ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1980 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 9. साधकांच्या मेळाव्यात स्वामी. एक प्राध्यापक म्हणतायत, सारखे डोळ्यात अश्रू भरून येतात. त्यावर स्वामी म्हणतात, ही फार चांगली अवस्था आहे, भाव कधी मारू नका. बाहेर व्यवहारात भाव मरून जाण्याचे प्रसंग फार येतात, त्यात तुमचा भाव टिकला ही भगवंताची कृपा समजा. एवढाच करावं की एकांतात भाव बाहेर येऊ द्यावा. चार लोकात असताना तो जरा आवरावा. हल्ली भावच मिळत नाही. भाव निर्माण होणं फार कठीण. भाव निर्माण होणं ही फार चांगली अवस्था आहे. नुसत्या भावानं देखील पलीकडं जाता येतं, भगवंतापर्यंत पोहोचता येतं. भावाच्या चार पातळ्या मी समजतो. दुसऱ्याचं दुःख बघून भाव उचंबळून येणं ही सर्वात खालची शेवटची पायरी. दुसऱ्याचा आनंद बघून भाव निर्माण होणं ही त्यावरची पायरी. भगवंताचं नुसतं नाम घेतलं किंवा ऐकलं की भाव उचंबळून येतो, त्यावेळी कोणताही सुखदुःखाचा प्रसंग नाही. नुसतं ज्ञानेश्वर असं नाव उच्चारलं की भाव दाटून येणं ही वरची पायरी. आणि परमेश्वराचा कुठेही अभाव नाही असं सातत्यानं चिंतन करणं ही सर्वात उच्च पातळी. चारही पातळ्या चांगल्याच आहेत आणि एकापेक्षा एक वरचढ आहेत. स्वामी स्वरूपानंदांना एकदा कुणीतरी विचारलं की भाव म्हणजे काय? स्वामी म्हणाले, भाव म्हणजे भगवंताचा कुठेच अभाव नाही असा बोध ठेवून वागणं. असा भाव झाला तरच ती व्यक्ती खऱ्या अर्थानं बदलेल, ती अत्यंत नम्र होईल, प्रेमळ होईल. दुसऱ्याचं दुःख आनंद पाहून मन हेलावणं, पूजा करताना मन भरून येणं हे चांगलंच आहे, पण उच्च पातळी चैतन्य प्रभूंची. सागर फूल बघितलं की माझा प्रभू म्हणून ते धावत असत. एखादी सुंदर वस्तू पाहिली की माझा प्रभू म्हणून धावत. मग त्यांच्या बरोबरीच्या लोकांना त्यांना आवरावं लागे. खरं तर उत्कट भाव हीच साधना.
स्वामी पुढं म्हणतात, तुझ्यासारखी चांगली निर्व्यसनी सुशिक्षित मुलं आज समाजाला हवी आहेत. किती दिवसांनी आलास इकडे. एकट्यानंच चिंतन करीत बसू नये. आपल्या बुद्धीची ती ताकद नसते. प्रभूच्या हाती आपलं जीवन द्यावं. तो जिथं नेईल तसं तिथं जावं. जीवाचा हट्ट नसावा की असंच झालं पाहिजे, एवढाच धंदा झाला पाहिजे असं काही नसावं. आपण प्रयत्न करावा, पण सर्व प्रभूवर सोपवावं. स्वतः एकट्यानं विचार करण्यापेक्षा इथं चार माणसात येऊन बसावं. बोलणं चालणं होतं, एकटं राहू नये. तब्येत बरी आहे ना तुझी? अभ्यास का झाला नाही बरं? इंजिनियर हो, जिद्दीनं अभ्यास करायला पाहिजे. आपोआप काही होत नाही. आतापर्यंत पास होत आलास तर आता शेवटची परीक्षा देऊन मोकळा हो. तू हुशार आहेस. तुला परीक्षा कठीण कशी वाटते? उगीच विचार करत बसतोस. मनुष्याला कठीण काही नाही. तुझी तब्येत चांगली, बुद्धी चांगली, मग अवघड काय? आत्ता चालढकल केलीस तर आयुष्य वाया जाईल. आपणच आपलं आयुष्य बनवायचं. नैराश्य जरा देखील मनाला शिवू देऊ नकोस. शेवटपर्यंत प्रयत्न करायचा. यश मिळो न मिळो, प्रयत्न सोडू नकोस. यश अपयशाकडे लक्ष द्यायचं नाही. आपण आपलं काम करत राहायचं. इंजिनिअरिंगला सहज प्रवेश मिळत नाही, तो तुला मिळाला. आता शेवटची परीक्षा राहिली, मग अभ्यास कर ना. तुझं अर्जुनासारखं झालेलं दिसतं. लढू का नको लढू, काय करावं हेच कळत नाही. कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेताः. 18 अध्याय भगवद्गीता अर्जुनाला सांगावी लागली. भगवंत सांगतात, तुझं कर्तव्य तू कर. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम. 4000 वर्ष झाली हाच बोध आहे. यापेक्षा वेगळा बोध असूच शकत नाही. शरीर मन चांगलं ठेवायचं. हल्ली समाजात विपरीत बोध रूढ होत चालला आहे. गीतेचा आदर्श समोर ठेवून जीवन जगायचं. तू तुझं कर्तव्य कर, यश अपयश पाहू नकोस. सारे संत हेच सांगतात. पण सध्याच्या या वातावरणात चांगली मुलं देखील बावचळतात. तुला 6 महिन्यात इकडे येण्याची आठवण झाली नाही का? आठवड्यातून 1-2 वेळा यावं, 5-10 मिनिटं बसून जावं.
सुषमाताईंचं निवेदन असं आहे, स्वामी दुकान विकायचं म्हणत होते आणि इकडं रंगरंगोटी वर सिलिंग घालणं हे काम चालू होतं. नवीन माल दुकानात भरत होते. आम्हाला आश्चर्य वाटत होतं, नुकताच एक मोठाच्या मोठा आरसा आणून दुकानात लावला, सजावट वाढवत होते. शेवटी न राहून मी विचारलं, आता दुकान विकायचं म्हणताना मग एवढा खर्च कशाला करायचा? एवढं नटवणं सजवणं कशासाठी चाललंय? त्यावर हसून शांत स्वरात स्वामी म्हणाले, पहिली गोष्ट, सध्या इथं अनेक मंडळी उन्मनावस्थेत जातात ना, जीवाशिवाचं लग्न लागत असतं ना, मग वर मांडव नको का घालायला, म्हणून वरचं सिलिंग चालू आहे. आणि नंतर दुकानाला गिऱ्हाईक बघायचं तर ते सजवायला नको का? आपण लग्न करून कन्या सासरी पाठवतो तर ती सालंकृत करून नाही का पाठवत? तसंच आहे हे. आपण देताना वस्तू चांगली शृंगारून द्यायची, मग ती खरेदी करणाऱ्याला त्यात जे काय बदल हवे असतील ते त्याप्रमाणे करतील. पण आपल्याला देताना समाधान वाटलं पाहिजे. अगदी एखाद्याला अन्न वस्त्र दान म्हणून द्यायचं झालं तरी ते चांगल्या पद्धतीनं नीट आदरपूर्वक द्यायला पाहिजे. त्याच्या अंगावर फेकता कामा नये. संतांच्या संगतीत किती बारीक सारीक गोष्टी शिकता येण्यासारख्या असतात, मात्र ती शिकण्याची दृष्टी पाहिजे. एक अंध गायिका स्वामी माधवनाथांकडे सत्संगाला आली होती. तिनं एक अभंग म्हटला. त्यावर स्वामी म्हणाले, वा वा, तुम्हाला आता दृष्टी करायची आहे काय? भगवंताकडे पाहण्याची ही दृष्टी आल्याबरोबर बाकी दृष्टी करायची आहे काय? दृष्टीचा उपयोग रस्त्यानं चालण्याखेरीज आणखी वेगळा काय? त्या गायिकेच्या आईला उद्देशून, यांना दुसरी काही साधना करायला नको, भगवंताचे अभंग गाणं हीच साधना, बाकी काही नको. मीराबाईनं जे केलं तेच करायचं. मीराबाईनं कोणती साधना केली? ती काही अरण्यात जाऊन तप करीत बसली नाही, हीच गाण्याची साधना केली. मोठ्या प्रेमानं भगवंताचे अभंग आळवायचे. ज्याच्याजवळ भावभक्ती आहे, प्रेम आहे, भगवंतानी दिलेला गोड गळा आहे, त्याला आणखीन काही नको. तू आणखीन एक अभंग म्हणणार का? ती अभंग म्हणते, हर देश में तू हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. सुषमाताईंचं निवेदन असं त्यावर, जशी व्यक्ती समोर येते तसा संतांचा उपदेश असतो.
या भागाबरोबरच 1980 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण 1981 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.